भाजप सरकारचा कालावधी केवळ 3 महिने राहिलेला असताना आज शेवटचं बजेट त्यांनी सादर केलं. या बजेटला अंतरिम बजेट असं देखील म्हटलं जातं. हे बजेट नव्या संसदेमध्ये जरी मांडलं गेलेलं असलं तरी या बजेटमध्ये नवीन असं काहीच नाही आणि म्हणून हे बजेट खरं तर चर्चेचा विषय आहे. हे बजेट निवडणुकीपूर्वीचं बजेट आहे असं देखील म्हटलं जातं आहे, कारण आता 3 महिन्यामध्येच या निवडणुका होणार आहेत आणि नवीन सरकार स्थापन देखील होणार आहे. परंतु हे नवीन सरकार स्थापन होत असताना या बजेटमध्ये काहीतरी नवीन बघायला मिळेल असं अनेकांना अपेक्षा होती. बजेट नव्या संसदेमध्ये सादर होत होतं आणि नव्या संसदेमध्ये नवीन काहीतरी घोषणा होतील अशा अपेक्षा देखील लोकांना होत्या, परंतु कालच्या बजेटमध्ये काहीच घोषणा पाहायला मिळालेल्या नाहीत. आणि म्हणून हे जे बजेट आहे या बजेटवर विविध वर्तमानपत्रांनी आपली जी मतं नोंदवलेली आहेत याचे जर शीर्षक आपण बघितले तर आपल्या लक्षामध्ये येईल की हे बजेट कशा स्वरूपाचं आहे. इकॉनॉमिक्स टाइम्सने या बजेटच्या संदर्भामध्ये असं म्हटलेलं आहे की पिक्चर अभी बाकी है, म्हणजे पिक्चर अभी बाकी है अर्थातच या बजेटच्या नंतर आणखीन एक बजेट येणार आहे आणि ते म्हणजे जून जुलैच्या आसपास आमचं सरकार पुन्हा बजेट मांडेल असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून इकॉनॉमिक्स टाइम्सने असं म्हटलेलं आहे की पिक्चर अभी बाकी है. तर दैनिक लोकमतनं त्याला विकासाचं इंद्रधनुष्य असं म्हटलेलं आहे. म्हणजे विकासाचा इंद्रधनुष्य असं सप्तरंगी असला तरी या विकासाचं इंद्रधनुष्य हे थोड्या काळापुरतं दिसणार आहे असा देखील याचा अर्थ आपण घेऊ शकतो, कारण इंद्रधनुष्य हा आपल्याला पावसाच्या नंतर थोडाच वेळ दिसत असतो आणि तेच स्वरूप या बजेटचं देखील आहे. तर दिव्य मराठीने देखील याच्यावरती असं म्हटलेलं आहे, मतदार असो वा करदाता सर्वांनाच उद्याचं वचन या बजेटनं आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे सगळ्यांनाच उद्याची भाषा या बजेटमध्ये केलेली आहे. आम्ही उद्या तुम्हाला काय देणार आहोत हे या बजेटमध्ये म्हटलेलं आहे. उद्या याचा अर्थ असा होऊ शकतो की जेव्हा आमचं सरकार नवीन येईल तेव्हा. हे बजेट अंतरिम बजेट आहे आणि म्हणून हे बजेट केवळ 56 मिनिटांमध्ये मांडलं गेलेलं आहे. या बजेटवरती कोणतीही चर्चा नाही किंवा जे बजेट 2-3 तास मांडायला हवं होतं ते त्याऐवजी फक्त 56 मिनिटाचा, काही वर्तमानपत्रांनी याला 58 मिनिटाचा काउंट देखील दिलेला आहे. तर हे बजेट केवळ 56 मिनिटाचं आहे असं म्हटलं गेलेलं आहे. परंतु या बजेटमध्ये नेमकं काय आहे, तर या बजेट्समध्ये नेमकं काय आहे हे सांगत असताना महाराष्ट्र टाइम्सने विकासाची चारधाम यात्रा असं या बजेटला म्हटलेलं आहे. आणि विकासाची चारधाम यात्रा असं म्हणून पर्यटनावरती जो काही खर्च केला जातो या पर्यटनामध्ये आता धार्मिक पर्यटनाचा भाग हा 60% आलेला आहे असा दावा या दैनिक सकाळमधून करण्यात आलेला आहे. अनेक घोषणा अपेक्षित होत्या परंतु त्या घोषणा या बजेटमध्ये झालेल्या नाहीत. आपण जर या बजेटकडे थोडंसं लक्ष दिलं तर आपल्याला याच्यामध्ये असं दिसेल की या बजेटमध्ये निर्मला सीतारामन यांनी असं म्हटलेलं आहे की देशातल्या जवळपास 25 कोटी लोकांना मागच्या सरकारने म्हणजे या 10 वर्षामध्ये दारिद्र्य रेषेच्या बाहेर आणलेलं आहे. आता हा गोंधळ आपण समजून घेतला पाहिजे की 25 कोटी लोकांना जर हे सरकार दारिद्र्य रेषेच्या बाहेर आणण्यामध्ये यशस्वी झाला असेल या 10 वर्षामध्ये, तर 80 कोटी लोकांना याच सरकारने मोफत अन्नधान्य वाटप केलेलं आहे.
म्हणजे मोफत राशन दिलेलं आहे. आता हा आकडा जर आपण बघितला तर 80 कोटी प्लस 25 कोटी याचा अर्थ जवळपास 1 अब्ज 5 कोटीपर्यंत जातो. जर देशाची लोकसंख्या जर 1 अब्ज 40 कोटी असेल किंवा 140 कोटी असेल तर फक्त 35 कोटी लोकांना अन्नधान्य पुरवठा ते स्वतःच्या जीवावरती करू शकतात असा याचा अर्थ होऊ शकतो. कारण जर 80 कोटी लोकांना सरकार अन्न पुरवत असेल तेही मोफत आणि दुसरीकडे 25 कोटी लोक आत्ता दारिद्र्य रेषेच्या बाहेर आलेला असं आहे असा दावा केला जात असेल तर 105 कोटी लोक प्लस वरचे जे राहिलेले 35 कोटी लोक आहेत असा 140 कोटीचा आपण आकडा गृहीत धरू शकतो. म्हणजे केवळ 35 कोटी लोक या देशामध्ये असे आहेत की जे फक्त स्वतःचं जे काही अन्न आहे हे स्वतः कमवू शकतात किंवा त्यांची तशी ऐपत आहे, इतरांची तशा प्रकारची ऐपत नाही. म्हणजे 105 कोटी लोक याच्यामध्ये आहेत. आता हा जर आकडा आपण बघितला तर हा आकडाला आपल्याला थोडक्यात गोंधळात टाकू शकतो. <clears throat> एकीकडे 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं गेलेलं आहे. अर्थातच दारिद्र्य रेषेची जी संख्या आहे ती 35% आसपास होती असं आपण म्हणू शकतो. पण 35% आसपास जर लोकसंख्या असेल आणि यातले जर 25 कोटी जर बाहेर काढले गेलेले असतील तर मग आता राहिले किती असाही प्रश्न आहे. आणि जर राहिले असतील 9-10 कोटीच्या आसपास तर मग 80 कोटी लोकांना मोफत अन्न वाटप करण्याचं काम का केलं जातं? दुसरीकडे निर्मला सीतारामन यांनी असंही म्हटलेलं आहे की भारत हा विकसित स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतो नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली, आणि नरेंद्र मोदी नेतृत्व करत असल्यामुळे भारत आता विश्वगुरूच्या दिशेने निघालेला आहे असं देखील त्यांचं म्हणणं होतं. मग 80 कोटी गरीब लोक आहेत, 25 कोटी आत्ता कुठे दारिद्र्यरेषेच्या बाहेर आलेले आहेत आणि असं असताना आपण 80 कोटी उपाशी असलेल्या लोकांना घेऊन विश्वगुरू बनणार आहोत का असा देखील प्रश्न आहे. खरं तर हा जो अर्थसंकल्प आहे हा अर्थसंकल्प तुटीचा आहे असा देखील आर्थिक विचारवंतांचा दावा आहे. परंतु या अर्थसंकल्पाकडे जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की 104 कोटी युवकांना प्रशिक्षण दिलं आहे असं देखील म्हटलं गेलेलं आहे. तर 104 कोटी युवकांना प्रशिक्षण दिलं गेलं असेल या 10 वर्षामध्ये म्हणा किंवा त्यांच्या सरकारच्या कार्यकालामध्ये, तर मग देशातल्या बेरोजगारीची संख्या ही 46% का आहे? 1.4 कोटी लोकांना जर प्रशिक्षण दिलं गेलं असेल तर 46% ही जी काही संख्या आहे ही संख्या आपल्याला काय सांगते की 46% बेरोजगार या देशामध्ये आहेत. मग एकीकडे प्रशिक्षण देणंही सुरू आहे, एकीकडे नोकऱ्या देणंही सुरू आहे आणि दुसरीकडे बेरोजगारीची संख्याही वाढते, असं का होतंय हा देखील प्रश्न आपल्यासमोर असू शकतो. आणि म्हणून या बजेटमध्ये ज्या ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत, खरं तर निर्मला सीतारामन यांच्या या 56 मिनिटाच्या या भाषणामध्ये अर्थसंकल्पामध्ये नेमकं आम्ही तुम्हाला काय देणार आहोत यापेक्षा या 9 वर्षामध्ये, या 9.5 किंवा 9.75 वर्षामध्ये आम्ही नेमकं काय केलेलं आहे हेच सांगण्याचा प्रयत्न अर्थमंत्र्यांनी केलेला आहे. अर्थातच आणखीन आम्हाला काय करायचं हे त्यांनी सांगितलेलं नाही, पण त्यांनी उद्याचं इतकं मोठं आश्वासन देऊन ठेवलेलं आहे की 2047मध्ये भारत विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे असा त्यांनी म्हटलेला आहे. विकसित होईल असं नाही आहे, विकसित करण्याचा प्रयत्न आहे किंवा 2047मध्ये विकसित करण्याचं स्वप्न आम्ही बघतोय असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थातच ते होणार नाही. प्रयत्न आहे किंवा स्वप्न बघतोय याचा अर्थ ते होणार नाही असं गृहीत धरू शकतो आपण. खरं तर APJ Abdul Kalam यांनी 2020मध्ये भारत जगाची महासत्ता होईल असं म्हटलेलं होतं, परंतु ते झालेलं नाही. याची डेट पोस्टपोन होत गेली, वाढत गेली, वाढत गेली, वाढत गेली आणि आता ती 2047पर्यंत पोहोचलेली आहे. 2047पर्यंतचं स्वप्न बघणारी ही जी काही भाजप सरकार आहे, खरोखर हे 2047पर्यंत आपलं सरकार असेल असं का समजतात? 2047पर्यंत यांचं सरकार असू शकतं का असा देखील आपण विचार करू शकतो. आणि म्हणून ह्या ज्या काही घोषणा आहेत या घोषणा विकसित भारताच्या घोषणा आहेत असं देखील म्हटलं गेलं आहे. आणि खरं तर कोणत्याही बजेटमध्ये काहीतरी नवीन योजना, काहीतरी नवीन स्कीम शिक्षणासाठी असतील, दारिद्र्य निर्मूलनासाठी असतील, महिलांच्या सक्षमीकरणासाठी असतील, अशा काहीतरी किंवा उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये असतील, अशा काहीतरी योजना येणं अपेक्षित होतं, परंतु या बजेटमध्ये तशा प्रकारच्या कोणत्याही योजना आलेल्या नाहीत. आणि म्हणून हे जे बजेट आहे या बजेटकडे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की हे बजेट मागच्या वर्षीचं जे बजेट होतं त्याच्यापेक्षा देखील या वर्षीचं हे बजेट उदासीन स्वरूपाचं आहे. आणि म्हणून या बजेटमध्ये अटल बिहारी वाजपेयी यांनी पूर्वी जी घोषणा दिलेली होती, जय जवान जय किसान जय विज्ञान, यालाच पुढं जोडून नरेंद्र मोदी यांनी जय संशोधन असं म्हटलेलं आहे. परंतु खरोखरच संशोधनावरती हे सरकार खर्च करणार आहे का असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. कारण संशोधनावरती खर्च करायचा असेल तर UGCला अतिरिक्त बजेट देणं अपेक्षित होतं, कारण UGC ही या देशामधलं सर्वात जास्त म्हणजे काही जे आपण संशोधन म्हणतो किंवा उच्च शिक्षणामधलं संशोधन म्हणतो किंवा प्राध्यापकांना संशोधनासाठी निधी देणं असं असेल तर हे सगळं UGC बघते. परंतु UGCला जे बजेट दिलं गेलेलं आहे त्या बजेटमध्ये देखील कपात केल्याची बातमी आजच्या महाराष्ट्र टाइम्सने छापलेली आहे. महाराष्ट्र टाइम्समध्ये असं म्हटलेलं आहे की शिक्षणासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद याची वाढ करण्यात आलेली असली तरी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या अनुदानात केंद्राने 60% अधिक घट केलेली आहे, म्हणजे 60% बजेट त्यांनी कमी केलेलं आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट निधीत सलग दुसऱ्या वर्षी कपात करण्यात आली आहे. हे अनुदान मागील आर्थिक वर्षाच्या सुधारित अंदाजापेक्षा 9,600 कोटी रुपयांनी कमी करण्यात आलेलं आहे असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. एकीकडे जय संशोधन असते असं नरेंद्र मोदी म्हणतात आणि दुसरीकडं विद्यापीठ अनुदान आयोगाच्या बजेटमध्ये जवळपास 60% कपात केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून खरोखरच संशोधन होणार आहे का असा देखील प्रश्न आपल्याला पडू शकतो.
त्याचबरोबर संशोधनासाठी सरकारचा 1 लाख कोटींचा निधी त्यांनी वेगळा देण्याचा देखील मांडलेला आहे. परंतु UGCच्या मार्फत न देता कुठल्या तरी दुसऱ्या एजन्सीच्या मार्फत हा निधी दिला जाईल का, असा देखील प्रश्न आहे. आणि दुसऱ्या एजन्सीच्या मार्फत जर हा निधी दिला तर तो खरोखरच आपल्यापर्यंत पोहोचेल का, असा देखील प्रश्न आहे. आता आपण जर या बजेटकडे बघितलं तर विद्यार्थ्यांसाठी याच्यामध्ये काय दिलेलं आहे? खरं तर नवीन शैक्षणिक धोरण या वर्षीपासून लागू होते 2024पासून आणि नवीन शैक्षणिक धोरण देखील नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्येच मांडलं गेलेलं आहे 2020मध्ये, ज्याला आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 असं म्हटलेलं आहे. पण ही राबवत असताना याच्यासाठी खूप मोठं बजेट खरं तर सरकारकडून अपेक्षित होतं आणि वेगवेगळ्या योजना देखील याच्यासाठी अपेक्षित होत्या. कारण उच्च शिक्षणाचा टक्का वाढावा यासाठी हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी पुढे आणलेली आहे. परंतु उच्च शिक्षणाचा टक्का जर वाढवायचा असेल तर उच्च शिक्षणामधलं बजेट देखील वाढवणं गरजेचं होतं. बजेटमध्ये वाढ करण्यात आलेली जरी असली थोडीफार तरी ती पुरेशी नाही आहे आणि म्हणून स्वतंत्र नॅशनल एज्युकेशन पॉलिसीसाठी स्वतंत्र बजेटची अपेक्षा होती आणि हे स्वतंत्र बजेट एकतर HRD मिनिस्ट्रीकडे देणं अपेक्षित होतं किंवा ते बजेट UGCकडे देणं अपेक्षित होतं. परंतु UGCच्या बजेटमध्ये 60% कपात केलेली आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच UGC national education policy जी आहे 2020 याच्यासाठी कोणतंही बजेट यावर्षी देऊ शकणार नाही, कारण त्यांच्याच बजेटमध्ये जर 60% कपात झाली असेल तर UGC आपल्याला हे बजेट देऊ शकणार नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांसाठी काय आहे हे जर आपण बघितलं तर विद्यार्थ्यांसाठी मात्र या बजेटमध्ये काही असलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. खरं तर 73,000 कोटी रुपयांची तरतूद याच्यासाठी करण्यात आलेली आहे, पण पर्टिक्युलरली ती कशासाठी करण्यात आलेली आहे? नॅशनल एज्युकेशन पॉलिसी राबवण्यासाठी UGCला ही मदत दिली जाणार आहे का, तर याचा अर्थ ते नाही आहे. त्याचं कारण 60% बजेट हे UGCचं कमी करण्यात आलेलं आहे. उच्च शिक्षणाच्या बजेटच्या संदर्भामध्ये दैनिक दिव्य मराठीने देखील असं म्हटलेलं आहे की समग्र शिक्षण निधी 11% कमी करण्यात आला असून 33,500 कोटी करण्यात आलेला आहे. नवीन मेडिकल कॉलेजसाठी समिती स्थापन होईल असं देखील म्हटलेलं आहे. प्रथमच उच्च शिक्षण पद्धतीत सुधारणेसाठी 1815 कोटी रुपयांचं स्वतंत्र बजेट मांडल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. शिक्षण किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याचा उल्लेख निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या भाषणामध्ये कुठेही केलेला आपल्याला पाहायला मिळत नाही आणि म्हणून आपल्याला असं दिसतं की हे जी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे हे धोरण नेमकं राबवायचं कशाच्या आधारावरती असा प्रश्न आहे. आणि म्हणून जे काही स्वायत्त विद्यापीठं आहेत किंवा सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटीज आहेत किंवा जे काही खाजगी विद्यापीठं आहेत यांच्या भरोशावरती हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवलं जाणार आहे का, असा देखील प्रश्न शिल्लक राहतो. खरं तर कोणतंही बजेट ज्यावेळेस मांडलं जातं त्यावेळेस त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी शेअर बाजार हा उच्चांक गाठत असतो. परंतु हे असं वर्ष आहे की या वर्षी शेअर बाजार घसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून दैनिक सकाळने मधल्या पानावरती एक बातमी छापलेली आहे की अर्थसंकल्पामुळे बाजारात निरुत्साह पसरलेला पाहायला मिळाला. सेन्सेक्स 106 अंशांनी घसरला, भरीव घोषणा नसल्याने देखील नापसंती व्यक्त केली गेलेली आहे. अर्थातच जो शेअर बाजार आहे हा शेअर बाजार खूप त्याने उसळी घेणं गरजेचं होतं, परंतु याच्यामध्ये निरुत्साह असल्याचं दैनिक सकाळने म्हटलेलं आहे. आता याच दैनिक सकाळने देखील असं म्हटलेलं आहे की हे बजेट फक्त औपचारिक बजेट म्हणून सादर केलं गेलेलं आहे, एक औपचारिकता पूर्ण करायची म्हणून हे बजेट सादर केलं गेलेलं आहे आणि म्हणून या बजेटमध्ये असं काही नवीन किंवा इतर काही योजना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. खरं तर प्रत्येक वर्षाच्या बजेटमध्ये काहीतरी नवीन पाहायला मिळतं, नवीन योजना येतात, काहीतरी स्कीम येतात, उद्योगधंद्याच्या येतात, गरिबी निर्मूलनाच्या येतात, शिक्षणाच्या येतात, महिलांच्या सक्षमीकरणाच्या येतात, पण यातल्या कुठल्याही योजना याच्यामध्ये आलेल्या पाहायला मिळत नाहीत. फक्त एक गोष्ट मात्र याच्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह असलेली पाहायला मिळते की सोशल जस्टिसचं जे बजेट आहे या बजेटमध्ये 28% वाढ करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी 2023-24मध्ये हे बजेट 11,078.33 कोटी इतकं होतं, तर यावर्षी हे बजेट 14,225.47 कोटी इतकं आलेलं आहे. परंतु याच्यामध्ये देखील आणखीन एक गोष्ट अशी आहे की याच्यामधलं जे नॅशनल फेलोशिप्स होत्या किंवा स्कॉलरशिप्स होत्या त्याचं मात्र बजेट थोडंफार कमी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च फाउंडेशन जे आहे त्या फाउंडेशनचं देखील बजेट कमी केलेलं आपल्याला पाहायला मिळते. तसंच ज्या योजना फाउंडेशनकडून राबवल्या जात होत्या त्याचं देखील बजेट कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून या बजेटमध्ये सोशल जस्टिससाठी थोडीफार वाढ केलेली असली तरी काही बजेटमध्ये त्यातल्या ज्या स्कीम होत्या त्या स्कीममध्ये कपात करण्यात आलेली आहे. अर्थातच जे काही चांगल्या कोचिंगसाठी बजेट वापरलं जात होतं या शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी, तर त्या कोचिंगचं बजेट देखील याच्यामध्ये कमी करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे याची वाढ करण्यात आलेली असली तरी ज्याची आवश्यकता होती म्हणजे कोचिंगमध्ये आणखीन जास्त गरज आहे, कारण शिक्षण दिवसेंदिवस महाग होत चाललेलं आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये बजेटची वाढ करणं गरजेचं होतं, कारण आता इथून पुढं तर पूर्ण शिक्षणाचं धोरण हे खाजगी होत चाललेलं आहे आणि म्हणून अशा कंडिशनमध्ये शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राईबच्या विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग मिळणं गरजेचं होतं आणि त्याचं बजेट वाढवणं गरजेचं होतं, परंतु त्याच्या बजेटमध्ये मात्र कपात केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर जे काही फेलोशिप्स वगैरे आहेत या फेलोशिप्समध्ये म्हणजे नॅशनल फेलोशिप जे आहेत हे फेलोशिपचं बजेट देखील स्थिर स्वरूपाचं आहे, याच्यामध्ये कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर हे जे बजेट आहे हे बजेट हे फक्त एक औपचारिकता म्हणून हे बजेट मांडलं गेलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त या बजेटमध्ये नवीन असं काहीही पाहायला मिळत नाही आणि म्हणूनच सेन्सेक्स काल 106 अंशांनी कोसळलेला आपल्याला पाहायला मिळतो. जर हे बजेट चांगलं असतं तर शेअर बाजाराने उसळी घेतली असती, ना की शेअर बाजार घसरला असता. परंतु कालच्या बजेटमध्ये मात्र शेअर बाजार घसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. सरकारने याच्यामध्ये फक्त एकच केलेलं आहे की जी काही सौर ऊर्जा आहे या सौर ऊर्जेवरती मात्र एक मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद केलेली आहे आणि म्हणून शेअर बाजारामधल्या फक्त याचे शेअर्स वाढण्याची शक्यता आहे. परंतु खरोखरच या सौर ऊर्जेचा फायदा इथल्या गरीब लोकांना मिळू शकतो का असा देखील प्रश्न आहे. कारण सौर ऊर्जेमध्ये थोडीफार सबसिडी दिली जाणार असली तरी त्याला जे लागणारं बजेट आहे ते बजेट त्या कुटुंबाला वापरता येऊ शकतं का, असा देखील प्रश्न आहे. सौर ऊर्जेसाठी वापरलं जाणारं जे बजेट आहे हे बजेट गोरगरिबांना वापरता येऊ शकतं का किंवा गोरगरीब त्याच्यामध्ये तरतूद करून त्यांच्या घरावरती रूफटॉप बसवू शकतात का, असा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून हे बजेट अदानी पॉवरसाठी आहे का रिलायन्स पॉवरसाठी आहे सौर ऊर्जेचं, असा देखील प्रश्न आपल्याला पडू शकतो. एकूणच या बजेटवर जर आपण बघितलं तर या बजेटमध्ये तुमच्या आमच्यासाठी म्हणजे सामान्य व्यक्तीसाठी काहीही नाही आहे, कोणतीही योजना नाही आहे. आणि म्हणून हे बजेट हे फक्त एक औपचारिकता म्हणून सादर केलेलं बजेट आहे. आणि या बजेटमध्ये ना कुठल्या गोरगरिबांच्या शिक्षणावरती चर्चा झाली, त्यांच्या आरोग्याच्या सुविधेवरती चर्चा झाली किंवा उच्च शिक्षणामध्ये जसा गरिबांचा टक्का वाढवता येईल, कसा गरिबांचा टक्का वाढवता येईल याच्यावरती देखील याच्यामध्ये चर्चा झाली आपल्याला पाहायला मिळत नाही. केवळ 56 मिनिटामध्ये या बजेटचं जे काही सत्र आहे हे सत्र गुंडाळलं गेलं. हे बजेट तुम्हाला नेमकं कसं वाटलं हे सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.